बैठक होती, ते आले बैठकीत साहेब.
हं.
मग बैठक आल्यानंतर सगळ्यांना मोबाईल फोन बिफोन सगळ्यांना स्विच ऑफ करायला लावले होते. शेजारी आपल्या अनोळखी माणूस कोण आहे का चेक करा, सगळं बाहेर काढा.
हं.
एकही अनवॉन्टेड नाही, म्हणजे मीडिया पण तुमचे खा सगळे मीडिया पण खाली होती आणि त्यांची वाक्य तेवढीच होती.
हं.
ते झालं तर मग म्हणालो, काय रे तू काय करतो? म्हणलं शाखाध्यक्ष. होय. ते काय म्हणले संघ बिंग? म्हणलं आहे साहेब.
हं.
म्हणले आहे म्हणजे? म्हणलं नाही साहेब, जसं तुमच्यासोबत आहे म्हणलं अठरा वर्ष झाली, तसंच ते लहानपणापासून आहे.
हं.
आणि ते त्यांचा आता राजसाहेबांचा स्वभाव आहे ज्या पद्धतीने, म्हणजे अरे ते नाही काय, अरे बंद करा रे हे सगळं असं,
हं. हं.
ते ठीक आहे. आमच्यातली चर्चा संप तिथं झाली होती. मग शाखाध्यक्षांचं पुढं म्हणलं तुमचं काम झालं आहे, तुम्ही जा वगैरे सगळं झालं. खाली मी बाहेर पडून तिथं टाइमपास केला दहा मिनिटं आणि गाडी काढून तीन दोन किलोमीटर पण नाही गेलं तो मला बातमी आली की संघ स्वयंसेवकाचे संचलनातले फोटो बघून रमेश परदेशी यांना साहेबांनी झापलं.
हं. हं. हं.
आता हे झालं होतं असं, ते बोलले ते ठीक आहे, पण ते साहेब आहेत ना, ते बोलूच शकतात, तो त्यांचा अधिकार आहे.
हं.